भाषेमध्ये अगदी छोटा बदल केला तरी आपला अख्खाच्या अख्खा दृष्टिकोन कसा बदलू शकतो हे या थॉट स्पार्क सिरीजच्या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण बघूया अगदी थोडक्यात. There's nothing I can do. मी काही करू शकत नाही. Let's look at our alternatives. अरे चला, आपल्याकडे काय पर्याय आहेत ते आपण शोधूया, काही तर आपण करू शकू. That's just the way I am. मी असाच आहे. I can choose the different approach. मी वेगळा दृष्टिकोन निवडू शकतो. He makes me so mad. तो मला खूप पागल करतो, तो मला खूप राग आणून देतो. I control my own feeling. मी माझ्या भावना स्वतः नियंत्रित करेल. तो मला राग आणून देऊ शकणार नाही, तो मला पागल करू शकणार नाही. They won't allow that. ते मला परवानगीच देणार नाहीत. I can create effective presentation. I can make effective presentation. मी माझी बाजू, माझे मुद्दे प्रभावीपणे मांडेन. I have to do that. मला ते करावेच लागेल. इच्छा नाही आहे पण करावेच लागेल. I will choose an appropriate response. मी योग्य प्रतिसादाची निवड करेन. I can't. मी ते करू शकत नाही. I choose. मी निवडतो. I can't हतबलता आहे. I choose. माझं कंट्रोल आहे. I must. I prefer. If only. जर असे घडले तर. I will. मी करेन. If only conditional आहे, जर असे घडले तर. I will regardless of situation, regardless of condition, मी करेन. ही फक्त भाषा नाही आहे, हे दृष्टिकोन आहे. यांचा खोल विचार करा आणि याचं ऍप्लिकेशन स्वतःच्या आयुष्यामध्ये शोधा.